Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व, इयत्ता दुसरी, विषय मराठी, घटक 17, दिनदर्शिका, वर्गकार्य भाग 2. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दिनदर्शिका हा पाठ पाहिला. आता या व्हिडिओमध्ये आपण पान क्रमांक 45 वर दिलेले वर्गकार्यमध्ये दिलेले प्रश्नोत्तर सोडवणार आहोत. वर्गकार्य: दिनदर्शिका पहा, वाच आणि उत्तरे पाटीवर लिही. आता इथे हे प्रश्न दिलेले आहेत, या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोडवायची आहेत. ही प्रश्नोत्तरे सोडवण्यासाठी आपल्याला बाजूला ऑगस्ट महिन्याची दिनदर्शिकेचं पान दिलेलं आहे, त्याचा आधार घ्यायचा आहे. त्यावरून ही दिनदर्शिकेवरील प्रश्नोत्तरं सोडवायची आहेत. प्रश्न अ, ऑगस्ट महिन्याचे एकूण दिवस. बघा, या दिनदर्शिकेच्या ऑगस्ट महिन्याच्या पानावर किती दिवस दिसत आहेत ऑगस्ट महिन्याचे? 31, म्हणजे उत्तर आहे 31. आ, ऑगस्ट महिन्यात आलेले एकूण रविवार. ऑगस्ट महिन्यात किती रविवार आलेले आहेत? 5. बघा कोणकोणत्या तारखेला आलेले आहेत? 30, 2, 9, 16 आणि 23 या 5 तारखांना रविवार आलेले आहेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे 5. आता तिसरा प्रश्न ई, ऑगस्ट महिन्यात 5 वेळा आलेले वार. ऑगस्ट महिन्यात 5 वेळा कोणते वार आलेले आहेत? रविवार, सोमवार आणि शनिवार. म्हणजे उत्तर रविवार, सोमवार, शनिवार. पुढचा प्रश्न, ऑगस्ट महिन्यात आलेले सण. आता ऑगस्ट महिन्यात कोणकोणते सण आलेले आहेत? 15 ऑगस्ट, नंतर रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आणि गणेश चतुर्थी हे सण ऑगस्ट महिन्यात आलेले आहेत. पौर्णिमा असलेला दिनांक. ऑगस्ट महिन्यात पौर्णिमा असलेला दिनांक आहे 3. पुढचा प्रश्न, अमावस्या असलेला दिनांक वार, दिनांक व वार. अमावस्या असलेला दिनांक आहे 18 आणि वार आहे मंगळवार. बघा, या दिवशी पिठोरी अमावस्या आहे.
इंग्रजी मराठी महिने शोध व पाटीवर लिही. आता या शब्दकोड्यामध्ये इंग्रजी आणि मराठी महिने लपलेले आहेत, ते आपल्याला शोधायचे आहेत आणि ते पाटीवर लिहून काढायचे आहेत. आधी आपण इंग्रजी महिने शोधूया. पहा, जानेवारी इथे आहे हा जानेवारी. फेब्रुवारी कुठे आहे बरं? February. March, March.
एप्रिल, एप्रिल, मे इथे आहे हा मे महिना. जून, जून, जून इथे आहे जून महिना. हा पहा जून, जुलै, ऑगस्ट. ऑगस्ट कुठे आहे शोधूया बरं. ऑगस्ट हा पहा ऑगस्ट. सप्टेंबर कुठे आहे September? September, October, October, November, November आणि शेवटचा महिना डिसेंबर. हा पहा इथे आहे डिसेंबर. आता आपण मराठी महिने शोधून लिहिणार आहोत. चला मराठी महिने शोधूया. मराठी पहिला महिना आहे चैत्र. कुठे आहे बरं चैत्र? हा चैत्र, वैशाख, वैशाख, ज्येष्ठ, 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 आषाढ. आषाढ कुठे आहे? आषाढ, श्रावण, श्रावण, भाद्रपद, भाद्रपद, आश्विन, आश्विन, कार्तिक, कार्तिक, मार्गशीर्ष, मार्गशीर्ष, पौष. कुठे आहे पौष महिना शोधा बरं. पौष महिना दिसतोय का कुठे? पौष, माघ आणि शेवटचा महिना फाल्गुन. हे झाले मराठी महिने. आता तुम्ही हे इंग्रजी महिने आणि मराठी महिने तुमच्या वहीत लिहून काढा. धन्यवाद.